बीडमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते पोलीस मुख्यालयावरील मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झालंय. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंतांचा गौरव धनंजय मुंडेंच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुधोळ, पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पाठक, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांच्यासह जिल्ह्यातील सर्व अधिकारी उपस्थित होते.
मी बीड जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं आज या पोलीस मुख्यालयाच्या क्रीडांगणाच्या मैदानावरती मुख्य ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. आज याच ठिकाणाहून बीड जिल्ह्याच्या तसेच महाराष्ट्रातल्या देशातल्या तमाम जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत. मागच्या अनेक वर्षापासून या बीड जिल्ह्यातले असंख्य प्रश्न जे प्रश्न म्हणून राहिले होते, जे आम्हाला मधल्या काळात सोडवता आली, ती पण या ठिकाणी गोष्ट माननीय मुख्यमंत्री दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली मिळवून आणली. ते कामं पण या ठिकाणी लवकर सुरुवात होत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बीड जिल्ह्याची शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जो जिल्हा मागासलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो, ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्याची निवड देशामध्ये शेती संबंधात शेतकऱ्यांसाठी फार्मर ID card म्हणजे शेतकऱ्यांचं ओळखपत्र, ज्या ओळखपत्रावर आणि त्या ओळखपत्राच्या नंबरवर एक ॲप्लिकेशन केलं तर कर्जापासून विम्यापर्यंत सर्व गोष्टी त्या शेतकऱ्याला डायरेक्ट त्याच्या खात्यावरती मिळतील. एवढी मोठी सुविधा त्या एका शेतकऱ्याच्या ओळखपत्रामुळं होणार आहे. आणि ती देशात दोन जिल्हे निवडले, त्याच्यात बीड जिल्हा निवडला. ही एक फार मोठी उपलब्धी येणाऱ्या काळामध्ये या शेतकऱ्याच्या जातीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं उन्नती होईल. माझ्या दृष्टीने आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना विकास म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर आलं, विकास म्हणजे रस्ते आले, विकास म्हणजे मोठे मोठे कार्यालय आले, पण माझ्या दृष्टीनं आणि आमच्या महायुतीच्या सरकारच्या दृष्टीनं विकास म्हणजे आपल्या सर्वसामान्य बीड जिल्ह्याच्या माणसाच्या उत्पन्नामध्ये वाढ होणं हेच खऱ्या अर्थानं आमच्या दृष्टीनं विकास आहे. आणि ते वाढ जर झाली तर नक्कीच बीड जिल्ह्याचा मागासलेपणाचा कलंक, बीड जिल्ह्यावर जे कायम हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे म्हणून कलंक आहे, तो आम्ही येणाऱ्या काळात नक्कीच पुसून काढू. हीच संकल्प आज आम्ही प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं शासनाने आणि प्रशासनाने केला आहे आणि याबाबतच खऱ्या अर्थानं मी शुभेच्छाही प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं बीड जिल्ह्याच्या जनतेला दिलेल्या आहेत.
संत भगवान.